उपस्थित सर्व समाज बांधव, आज आपल्याकडं भारत आदिवासी संविधान सेनेचे काही पदाधिकारी आपल्याला पाठिंबा देण्यासाठी शहादा, जिल्हा नंदुरबार इथून आलेले आहेत. मित्रांनो, आज आपल्याकडं आज उपोषणाचा आज 14वा दिवस आहे. आपण कालपर्यंत आमरण उपोषण जाहीर केलं होतं. तर आपल्याकडं तीन विद्यार्थ्यांची प्रकृती अतिशय खालावली होती, त्याच्यामुळं आपण आजपासून साखळी उपोषण सुरू केलं आहे. आज आपण बघतोय की आज आपल्याला समाजाला कुठंतरी लढावं लागतंय, तरी आपलं आपले हक्क जे आपल्याला भांडून पण मिळत नाही आणि मागून पण मिळत नाही. त्यासाठी आपण लढा उभा केलेला आहे. आज 14वा दिवस आहे. आपण शासनाला आपल्यामार्फत एक 20 तारखेपर्यंत आपल्या जे काही मागणी आहे, म्हणजे मागणी कोणती का 17 संवर्गामध्ये जे काही पेसा क्षेत्रांतर्गत शासकीय नोकर भरती आहे, त्यांना कोर्टाच्या अधीन राहून का होईना आपल्याला जसे इतर समाजाला नियुक्त्या मिळाले तशा आपल्या समाजाला का दिल्या जात नाही? तर त्या नियुक्त्या मिळाल्यासाठी आपण हे उपोषण जाहीर केलेलं आहे. बघू, आपण शासनाला 20 तारखेपर्यंत अल्टिमेट दिलेलं आहे. जर 20 तारखेपर्यंत आपल्या कोणत्याही मागण्या जर पूर्ण नाही झाल्या तर आपण 21 तारखेपासून फक्त दवाखाना सोडून सगळं चक्काजाम आंदोलन आपण पुकारलेलं आहे. त्याच्यामध्ये रेल्वे असो, दळणवळणाचं असो, त्याच्यानंतर शासकीय कार्यालय असो, आपण आपल्या समाजाच्या जेवढे काही 13 जिल्हे येत आहे पेसा क्षेत्राअंतर्गत ते पूर्णपणे चक्काजाम करणार आहोत.